वातकंटक म्हणजेच टाचदुखी याच्याबद्दल माहिती घेऊयात. म्हणजेच वाळूची पोटली तयार करून वापरू शकतो. रक्तमोक्षण करतो म्हणजेच आपल्या पायाला जो तळवा आहे, जर तुम्हालाही टाचदुखीचा त्रास होत असेल, सकाळी उठल्यानंतर चालायला अवघड जात असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टाचदुखीची कारणं काय आहेत, टाच दुखू नये म्हणून आपण कोणते प्रिकॉशन घेतले पाहिजे, टाच दुखत असेल तर कोणत्या प्रकारचा आहार आपण घेतला पाहिजे, घरगुती उपाय काय करता येतील हे आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आता आपण वातकंटक म्हणजेच टाचदुखी याच्याबद्दल माहिती घेऊयात. आयुर्वेदानुसार वातव्याधी निदान या प्रकारामध्ये म्हणजे वाताच्या जे नानात्मज व्याधी आहे त्याचे वर्णन करत असताना वातकंटक हा व्याधी सांगितलेला आहे. वाग्भटाचार्यांनी वातकंटक म्हणजेच टाचदुखीसाठी कोणती कारणे सांगितलेली आहेत ते आपण आता जाणून घेऊया. जास्त वेळ उभं राहणं, तुमचं वजन जास्त असेल तर त्यामुळेही टाचदुखीचा त्रास होऊ शकतो. जास्त वेळ चालणे किंवा रनिंग करणे, आपण ज्या ठिकाणी चालत आहोत तो प्र तो प्रदेश हा उंच सखल अशा प्रकारचा असा असणे, रफ थोडक्यात रफ सरफेसवर चालणे अशा प्रकारच्या कारणामुळे वातदोष हा वाढतो आणि हा वाढलेला वातदोष गुल्फ प्रदेशी म्हणजेच टाचेच्या ठिकाणी जाऊन आश्रित होतो, म्हणूनच याला पार्ष्णी आश्रित वात असंही म्हटलं जातं. वातकंटक म्हणजे टाचदुखीसाठी आता घरगुती उपाय काय करायचे आहेत ते आपण जाणून घेऊयात. सर्वात प्रथम करायचं आहे ते वातावरचं सर्वात श्रेष्ठ अशी चिकित्सा म्हणजे स्नेहन आणि स्वेदन. स्नेहन करण्यासाठी म्हणजे तेल लावून मालिश करण्यासाठी तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा एरंडीच्या तेलाचा वापर करू शकता किंवा काही औषधी तेल आहेत जसे की महानारायण तेल, निर्गुंडी तेल यांचाही तुम्ही वापर करू शकता. तेल हे सर्वप्रथम कोमट करायचं आहे आणि एका खुर्चीवर बसून व्यवस्थित तळपायाला मालिश करायची आहे. ही मालिश झाल्यानंतर स्वेदन कर्म म्हणजे शेकणे हे कर्म करणे हे तितकंच महत्त्वाचं आहे. स्वेदन करण्यासाठी तुम्ही वालुका म्हणजेच वाळूची पोटली तयार करून वापरू शकता किंवा मिठाची पोटली बनवून ती वापरू शकता किंवा जर तुम्हाला वीट उपलब्ध होत असेल तर ही वीट गरम करून त्या विटेने तुम्ही टाच शेकू शकता. हे तिन्ही ऑप्शन जर तुम्हाला सह शक्य नसतील तर तुम्ही गरम पाण्यामध्ये मीठ टाकून त्यामध्ये पाच ते दहा मिनिट पाय शेकू शकता. याच्यामुळे स्थानिक झालेला वात प्रकोप हा कमी व्हायला मदत होते आणि टाचदुखीचा त्रास कमी होतो. आता आयुर्वेदाने कोणते चिकित्सा टाचदुखीवर सांगितली आहे ती आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आणि सर्वात श्रेष्ठ असा उपक्रम सांगितलेला आहे तो आहे अग्निकर्म. अग्निकर्म म्हणजे काय, तर सुवर्ण शलाका किंवा पंचधातूची शलाका बनवलेली असते किंवा मृत्तिकेची शलाका बनवलेली असते, ती गरम केली जाते आणि गरम केल्यानंतर ज्या ठिकाणी वेदना होत आहे त्या ठिकाणी चटका दिला जातो. हा चटका दिल्यानंतर तिथे शतधौत घृत किंवा कोरफड ह्याचा लेप दिला जातो, जेणेकरून तिथे होणारा जो दाह आहे, होणारी आग आहे ती कमी व्हावी आणि तिथे कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन होऊ नये यासाठी तिथे शतधौत घृत किंवा कोरफडीचा गर हा लावला जातो. अग्निकर्माप्रमाणेच रक्तमोक्षण हीही एक श्रेष्ठ अशी चिकित्सा आहे. ज्या टाचेला वेदना आहे त्या टाचेच्या जवळची जी शीर असेल त्या शिरेतून आपण थोड्या प्रमाणामध्ये रक्त मुक रक्तमोक्षण करतो, म्हणजेच थोड्या प्रमाणामध्ये रक्त बाहेर काढून टाकतो. जे दूषित रक्त आहे ते बाहेर पडल्यामुळे टाचदुखीचा त्रास हा कमी होतो. त्याच्यानंतर पुढे लेपचिकित्सा. लेपचिकित्सा ही ही तितकीच चांगली चिकित्सा आहे. याच्यामध्ये तुम्ही लसूण, एरंडाची पानं आणि थोडा कापूर हे तिन्ही मिक्स करून एक लेप बनवू शकता आणि तो लेप कोमट करून टाचेला त्याचा रात्री झोपताना लेप करून झोपू शकता. पाचवा उपाय जो आहे त्याच्यामध्ये लसणाच्या काही पाकळ्या घ्यायच्या आहेत, त्या कुटायच्या आहेत आणि एक कप दुधामध्ये एक कप पाणी टाकून त्यामध्ये तो लसूण मिक्स करून उकळायचा आहे. जोपर्यंत त्यातलं पाण्याचा अंश उडून जात नाही तोपर्यंत ते दूध उकळायचं आहे. आता ते दूध गाळून घेऊन सकाळी उपाशीपोटी प्यायचं आहे. ही औषधी चिकित्सेने टाचदुखी तर कमी होतेच, त्याचबरोबर कोलेस्ट्रॉल लेवल कमी व्हायलाही मदत होते. मॉडर्न सायन्सनुसार आता काय कारणं दिलेली आहेत ती जाणून घेऊयात. एक आहे कॅल्कॅनियल स्पर. कॅल्कॅनियल स्पर म्हणजे काय, याच्यामध्ये अस्थिची ग्रोथ थोड्या प्रमाणामध्ये जास्त झालेली असते, त्यामुळे चालत असताना वेदना ह्या खूप जास्त होतात. सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण पाय जमिनीवर ठेवतो त्यावेळेसही वेदना ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये होतात. आता दुसरा प्रकार आहे प्लांटर फेशियाटिस. प्लांटर फेशियाटिस म्हणजे काय, तर आपल्या पायाला जो तळवा आहे त्या तळव्याला खाली एक फेशिया असतो जो एक गादीचं काम करत असतो. आपण जेव्हा जास्त वेळ उभे राहतो किंवा आपलं वजन जास्त असतं, जास्त रनिंग करतो, उंच सखल भागावर चालतो किंवा आपल्या चप्पल्स ज्या आहेत त्या कडक असतील तर त्याच्यामुळे ह्या फेशियाला इजा होते, त्या ठिकाणी इन्फ्लामेशन होतं, सूज येते आणि त्याच्या परिणामस्वरूप वेदना होतात. आता ह्या वेदना होणाऱ्या ज्या वेदना आहेत ह्या सकाळी उठल्यानंतर ह्या कमी असतात, परंतु दिवसभर आपण उभे राहतो, चालतो, ह्या सर्व क्रिया झाल्यामुळे जसजसा दिवस जाईल तशा वेदना ह्या वाढत जातात. संध्याकाळच्या वेळी ह्या वेदना जास्त असतात. आता प्रिकॉशन काय घ्यायचे आहेत ते आपण जाणून घेऊयात. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की वातशामक असा आहार आणि विहार आपला असा असला पाहिजे. वातशामक आहार कसा असावा आणि विहारही कसा असावा हे आपण एका सेपरेट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याच्यासाठी आपण तो व्हिडिओ पाहू शकता.
तरीही थोडक्यात म्हटलं तर ताजं अन्न खावं, गरम अन्न खावं, मोठे पल्सेस जे आहेत ते कमी खावेत, बेकरी प्रोडक्ट्स कमी खावेत आणि विहारामध्ये म्हटलं तर चालणे, उंच सखल भागावर न चालणे यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या टाळाव्यात. चप्पल ह्या शक्यतो कडक नसाव्यात, चप्पलचे हिल्स हे सॉफ्ट असावेत, हाय हिल्सचे चप्पल्स वापरू नयेत. अशा गोष्टी पाळल्यामुळे निदान परिवर्जन होतं आणि होणारा जो पुढे त्रास आहे तो कमी होतो. त्याचबरोबर रात्रीच्या वेळी म्हणजेच दिवस मावळल्यानंतर आपण जसं म्हणतो की आहार हा कमी प्रमाणात घ्यायचा असतो, त्याच पद्धतीने पाणीसुद्धा कमी प्यायचं आहे. रात्रीच्या वेळी पाणी जास्त पिल्यामुळेही टाचदुखीचा त्रास हा होऊ शकतो. अजून जर काही कोणत्या विषयावर माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.